कोल्हापूर जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यात राहत होती मुक्ताबाई. गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारी एका गरीब घरची हुशार आणि मनमिळावू मुलगी. तिच्या बाबांची चहाची टपरी होती. आई शेती करत असे. घरात टीव्ही नाही, मोबाईल वाफेवर चालतो. पण मुक्ताला शिकायचं वेड. दिव्याच्या उजेडात अभ्यास करणारी ही मुलगी स्वप्न मात्र मोठी पाहायची, डॉक्टर होण्याची. एक दिवस शाळेत शिक्षिका मॅडम म्हणाल्या, बाळांनो, उद्या शाळेत विज्ञान प्रकल्प स्पर्धा आहे. जो उत्तम प्रकल्प सादर करेल त्याला तालुका पातळीवर पाठवलं जाईल. मुक्ताच्या डोळ्यात चमक आली, पण लगेच तिच्या चेहऱ्यावर चिंता उमटली. आई, मला प्रकल्पासाठी काही वस्तू लागतील, कागद, काटा, बटणं. आईने तिच्या मस्तकावरून हात फिरवला आणि म्हणाली, मुक्ता, आपल्या घरात पैशांची चणचण आहे ग, पण तुझा आत्मविश्वासच खूप मोठा आहे. जेवढं जमेल तेवढं मी देईन. त्या रात्री मुक्ताने कागद, कोऱ्या वह्या आणि एक फेकून दिलेला डबा वापरून एक जादूचा डबा तयार केला. तिने त्यात छोटेसे आरसे लावले, बटणं बसवली आणि एक कल्पना तयार केली. हा आहे ऊर्जेचा संचय करणारा डबा, ज्याने दिवा चालू शकतो. सगळं तिने कल्पनेच्या बळावर केलं आणि दुसऱ्या दिवशी शाळेत सगळ्यांना तिचा प्रकल्प बघून आश्चर्य वाटलं. परीक्षक आले, त्यांनी बघितलं, एक महागडा प्रकल्प दुसऱ्या मुलाने सादर केला होता, रिमोटने चालणारी गाडी. परीक्षक थांबले आणि शेवटी घोषणा केली, तालुका स्तरावर जाणारा प्रकल्प आहे, मुक्ताचा ऊर्जेचा डबा. सगळे टाळ्या वाजवायला लागले. मुक्ताचे डोळे पाणावले. सप्ताहभराने मुक्ताला तालुक्याला जाण्यासाठी बोलावण्यात आलं. गावात सगळे आनंदी. एका छोट्याशा गावातून मुलगी शाबासकी मिळवते हे ऐकून पोलीस पाटील, सरपंच सगळे खुश. तालुक्याला गेल्यावर तिने प्रकल्प पुन्हा सादर केला. परीक्षक विचारू लागले, हा डबा चालतो कसा? मुक्ता म्हणाली, साहेब, यामध्ये आरसा ऊर्जेला प्रतिबिंबित करतो, बटण हे ऊर्जा नियंत्रित करतं आणि आणि तेवढ्यात एका परीक्षकाने विचारलं, अगं पण हे खरंच काम करतं का? चालू करून दाखव. मुक्ता गोंधळली. ती घाबरली. डब्यावर बटण दाबलं आणि अचानक पस असा आवाज झाला. डब्यातून एक प्लास्टिकची साप निघाली. ते परीक्षक ओरडून मागे पळाले. सगळे लोक खूप हसले. मुक्ता गोंधळली आणि मग हळूच हसली. ते तर तिच्या धाकट्या भावाचं प्रँक टॉय होतं. तो डबा तिने चुकून घेतला होता. शेवटी मुख्य परीक्षक म्हणाले, हे तर खरंच विज्ञानाचं अनोखं मिश्रण आहे, कल्पनाशक्ती अधिक मनोरंजन.
सगळ्यांनी एक सुरात घोषणा केली, विजेता पुन्हा एकदा मुक्ताबाई. त्या दिवशी तिच्या गावात आनंदाचं वातावरण होतं. आई बाबा म्हणाले, आपली मुलगी मोठी होणार, हसवून सुद्धा जग जिंकणार. आणि मुक्ताचं स्वप्न आता डॉक्टरचं नव्हे, तर वैज्ञानिक आणि यूट्यूब स्टार बनण्याचं होतं. शेवटी कळतं, आयुष्यात सगळं प्लॅनप्रमाणे घडत नाही, पण जे घडतं त्यात एक अनोखी गंमत असते. तुम्हाला जर मुक्ताबाईची ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.